हे स्वामी समर्थ दूध शीतकरण केंद्र शेळवे या ठिकाणचे आहे. मित्रांनो, राजारामबापू पाटील दूध संघाचा टँकर दूध घेऊन जाण्यासाठी शेळवे या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता ह्या यामध्ये हा टँकर राजारामबापू पाटील दूध संघाचा अ, शेळवे या ठिकाणी पोचलेला आहे. मित्रांनो, हे दूध शीतकरण केंद्र पाच एप्रिल रोजी सुरू करण्यात आलेले आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या सेवेसाठी हे दूध शीतकरण केंद्र सुरू झालेले आहे. मित्रांनो, तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या दूध शीतकरण केंद्राचा लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात येत आहे. अ, मित्रांनो, हे स्वामी समर्थ दूध शीतकरण केंद्र शेळवे या ठिकाणचे आहे. हे दूध शीतकरण केंद्र पंढरपूर अ, पुणे जुना पालखी मार्ग शेळवे या ठिकाणचे आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता हा राजारामबापू पाटील दूध संघाचा टँकर या ठिकाणी दूध घेऊन जाण्यासाठी आलेला आहे. मित्रांनो, चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कॉमेंटही करा. मित्रांनो, आज चोवीस एप्रिल आहे.